कोंडईबारी घाटात तिहेरी अपघात दोन जबर जखमी रात्रीच्या वेळी धुळेसूरत महामार्गावरील कोंडईबारी घाटाच्या खाली चौकी गावाच्या शिवारात आयसर टेम्पो क्रमांक अठरा बी शहात्तर शहात्तरचा अपघात झाला होता आज सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास टेम्पोला वाचविण्याच्या नादात एक माल ट्रक खड्ड्यात घुसला तर एका माल ट्रकला मागून धडक दिल्याने चालक जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे असं

वो जो फन गाड़ी था उसमें कुछ बैरिकेडिंग हुआ कुछ नहीं, था कुछ ही नहीं, नहीं। वहाँ पे वो आयसर के पीछे कुछ आगे पीछे कुछ बैरिकेडिंग किया हुआ था आयसर के पीछे हाँ नहीं वो नहीं देखा ऐसा तो ऐसा ही खड्डे में उतर गया ऐसी तो स्ट्रीट ट्रैफिक के लाइन में तोला था देख तो नहीं लगा किसी को तो अच्छा अच्छा धूणेश्वरत महामार्गाला कोणाची नजर लागली काय मालिका सुरूच आहे काल रात्री महामार्गावरील चौकी गावाच्या शिवारात आयसर टेम्पोचा अपघात झाला होता आज सकाळी नऊ वाजता अपघातग्रस्त टेम्पोला वाचविण्याच्या नादात जी जे बत्तीस टी पंच्याण्णव एकोणवीस हा मालट्रक रस्त्याच्या कडेला खड्ड्यात घुसला तर पुढे जात असलेला मालट्रक जी जे छत्तीस एक्स बावन्न नव्याण्णव ला मागून भरधाव वेगाने येणारा मालट्रक क्रमांक एम एच एकोणतीस बीई सत्तावन्न सत्तावन्न याने जोरात धडक दिल्याने कॅबिनचा पूर्ण चक्काचूर झालाय यामध्ये चालक दाबला गेल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात आले व जखमींना नाणीज धाम जगद्गुरु नरेंद्राचार्य संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते नादुरुस्त वाहनांमुळे या राष्ट्रीय महामार्गावर मोठे अपघात होत आहेत तरीही नादुरुस्त वाहनाच्या मागे किंवा पुढे कोणतेही बॅरिगेट किंवा स्टिकर लावण्यात येत नाही हे नवलच गणेश सोनवणे विसरवाडी प्रतिनिधी मोहम्मद इब्राहिम, महम्माद इब्राहिम। हाँ। आप गाड़ी नंबर सत्तावन सत्तावन आप कहाँ से आ रहे थे चंद्रपुर से और जहाँ कहा आगे वाली गाड़ी पे जाके टकराए क्या तो इसमें आपका साथी साथ जख्मी हो गया ठीक